फसलो की फसवलं आपलेच वकील मॅनेज निघाले का? उतावीळपणा आणि झालेली कोंडी आणि जरांगेंनी थोडा आणखी दम काढायला हवा होता. हे चार प्रश्न तुमच्यामध्ये काल संध्याकाळपासून आले असतील, तुमच्या मनात हे चार प्रश्न असतील, कारण आता दोन्ही बाजूने जो आहे तो वाद सुरू झालाय की आपण फसलोय, नाही आपल्याला फसवलं गेलंय. मनोज जरांगेंनी आणखी थोडा वेळ घ्यायला हवा होता, थोडासा दम काढायला हवा होता. आपले वकील सुद्धा मग याच्यात मॅनेज म्हणावे लागतील का? कारण तो GR तर आपल्या सगळ्या वकिलांनी वाचला होता. हे सगळे प्रश्न आहेत ना, दमादमाने याच्यावरती बोलूया. लक्षात घ्या, तुम्ही हायकोर्टात हे आरक्षण टिकेल की नाही, कारण पहिली पिटिशन तर हायकोर्टातच दाखल होणार आहे, त्याची काळजी करू नका. काल संजय राऊतांनी एक स्टेटमेंट केलं होतं की ज्यावेळी भाजपाचे प्रवक्तेच न्यायाधीश बनतात त्यावेळी काय होतं हे उभा महाराष्ट्र बघतोय. थोडक्यात तो टोला हायकोर्टाला दिला गेला होता. या अगोदर सुद्धा सिद्धार्थ शिंदे यांनी या सगळ्या गोष्टींवरती ज्यावेळी वकिली अँगलने बघितलं होतं त्यावेळी त्यांनीही काही मतं व्यक्त केलेत आणि उल्हास बापट जे कायदेतज्ञ आहेत त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की मागच्या वेळी देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं 16% आरक्षण कसं काय हायकोर्टात टिकलं माहीत नाही, कारण ते नियमात बसत नव्हतं, ते टिकूच शकत नव्हतं. म्हणजे थोडक्यात तेही हेच सांगतात की हायकोर्टाने त्यावेळेचं आरक्षण कसं टिकवलं होतं. संजय राऊत म्हणतात की हायकोर्टामध्ये भाजपाचेच प्रवक्ते बसलेले आहेत. या दोन्ही गोष्टींचा जर संदर्भ जोडला तर हायकोर्टात आत्ता जे सध्याच्या घडीला देवेंद्र फडणवीस सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलंय, मग ते हैदराबाद गॅझेटर संदर्भात असू द्यात किंवा मग सातारा संस्थांचा गॅझेट असेल ते लागू करण्यासंदर्भात असू द्यात, ते कसं टिकवायचं हे या सरकारवर सोडून द्या, कारण हायकोर्टात तर ते टिकवून दाखवतील. कालच्या दिवसभराची टाइमलाईनच मी तुम्हाला त्यासाठी सांगितली की काल जे काही घडलं ते सगळं आंदोलनाच्या विरोधामध्ये घडत होतं आणि वकील मॅनेज आहेत का हा प्रश्न जो तयार झालाय त्यावरती सुद्धा थोड्या प्रमाणावरती बोलूयात. सतीश माने शिंदे एक खूप मोठे वकील आहेत जे काल आंदोलकांच्या वतीने, मराठा समाजाच्या वतीने हायकोर्टामध्ये बाजू मांडत होते. जेव्हा मराठा उपसमिती जी आहे ती मनोज जरांगेंना भेटलीही नव्हती, त्याआधी सतीश माने शिंदे यांनी हायकोर्टामध्ये काय युक्तिवाद केला होता माहिती आहे? आम्हाला एक दिवसाची मुदतवाढ हवी, एक दिवस ही सुनावणी पुढे ढकला. ते हे नव्हते म्हणत की आम्हाला आजच्या दिवस आंदोलनाची परवानगी द्या. त्यांनी सांगितलं होतं की उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्हाला सगळे आंदोलक गेलेले दिसतील.
हे बघा, जोपर्यंत राधाकृष्ण विखे आणि त्यांच्यासोबतचे नेते मनोज जरांगेंना भेटलेही नव्हते त्याआधीच मराठा समाजाची बाजू मांडणाऱ्या वकिलांनी सांगितलं होतं की उद्या 11 वाजेपर्यंत हे आंदोलन गुंडाळलेलं असेल. इन शॉर्ट म्हणजे आंदोलक निघून गेलेले असतील, आम्हाला फक्त एक दिवसाचा वेळ द्या. त्यावेळी हायकोर्टाने एवढी ताकद लावली होती की ठीक आहे, एक दिवस आम्ही तुम्हाला देऊ, पण तुम्ही म्हणतात तसं झालं नाही तर आम्ही तुमच्यावरच कायदेशीर कारवाई करू, आम्ही असंच करू, आम्ही तसंच करू. एवढा दबाव भयंकर वाढवला गेलेला होता की ते असं जाणवत होतं की जणू वकील जरांगेंच्या बाजूने लढतायत आणि हायकोर्टाचे न्यायाधीश जरांगेंच्या विरोधी बाजूने लढतायत, असं परसेप्शन बिल्ड झालेलं दिसत होतं. आणि अशा वेळी ज्यावेळी सतीश माने शिंदेंनी म्हटलं की आम्ही त्याची जबाबदारी घ्यायला तयार आहे, उद्या 11 वाजेपर्यंत तुम्हाला आंदोलन गुंडाळलेलं थोडक्यात दिसणार आहे किंवा आंदोलक निघून गेलेले असणार आहे, त्याचा अर्थ असा होता की मनोज जरांगेंनी उद्या 11 वाजेपर्यंत 11 वाजायच्या आत हे आंदोलन मागे घेतलेलं असणार आहे. म्हणजे वकिलांचं आणि जरांगे पुढे काय भूमिका घेणार हे आधीच ठरलं होतं का? आता राहता राहिला विषय पहिल्या दिवसांपासूनचं, जसं मराठ्यांचं अन्न, पाणी, वस्त्र, निवारा सगळं बंद केलं होतं, लाईटी बंद होत्या, मैदानात चिखल होता, या सगळ्या ज्या भूमिका होत्या त्या सरकारच्या अंगलट आलेल्या होत्या. थोडक्यात त्याला आपण सरकारचा गनिमी कावा म्हणूयात. दुसऱ्या दिवशी काय घडलं होतं की मंडप आले, जेवणा खावण्यासाठी गोष्टी आल्या, पण पोलिसांनी लक्षात घ्या कुठेही लाठीचार्ज केला नाही. त्यामुळे पोलिसांची सौम्य भूमिका, जरांगेंचा फडणवीसांवरती अटॅक आणि तरीही फडणवीसांची समजूतदारपणाची भाषा, या सगळ्या गोष्टी सरकारला पॉझिटिव्ह करत होत्या. पहिल्या दिवशी निगेटिव्ह झाले होते की अन्न पाणी सगळं बंद केलंय, दुसऱ्या दिवसापासून त्यांनी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ज्यावेळी तिसऱ्या चौथ्या दिवशी हा विषय हायकोर्टामध्ये गेला, चौथ्या दिवसापासनं, त्यावेळी राज्य सरकार काय म्हणत होतं, तुम्ही म्हणा त्यांना की तुम्ही इथून निघून जा, तुम्ही त्यांना सांगा की आज मैदानावरील आंदोलन बंद करा, तुम्ही सांगा की यांना वेशीवर अडवा, तुम्ही सांगा की पोलिसांनी आता कारवाई केली पाहिजे. सरकार हायकोर्टाच्या आडून खेळत होतं. हायकोर्ट तेव्हा म्हटलं की आंदोलनाला आपल्याला विरोध नाही करता येणार, फक्त ते नियमात असलं पाहिजे. पण हायकोर्ट दुसऱ्या दिवशी बदललेलं दिसलं, हायकोर्टातील भूमिका बदललेल्या दिसल्या. ते म्हटले 2:40 पर्यंत रस्ते मोकळे पाहिजे ना, आझाद मैदानावर परवानगी नाहीये तर आंदोलन मागे घेतलेलं पाहिजे. आणि आपल्याही वकिलांनी सांगितलं की, म्हणजे मराठा समाजाच्या वकिलांनी सांगितलं की 11 वाजेपर्यंत हे आंदोलन मागे घेतलेलं असेल. टायमिंग घोळ करतोय. बरं ते सोडून द्या, जे हायकोर्टात झालं. आता ज्या गोष्टींवरती जो GR काढला गेला आहे, ज्यावरती प्रश्न तयार झालेत, यावेळी मनोज जरांगे स्वतःच्या एकट्याच्या अंगावर घ्यायला तयार नाही. आपण याआधी भूमिका मांडली होती की लोणावळा आणि वाशीच्या त्या मध्यरात्री असं काय घडलं की ज्यामुळे एकनाथ शिंदेसोबत मनोज जरांगेंनी थेट विजयी सभा घेतली.
मनोज जरांगे काल बोलता बोलता बोलून गेले, तो जो व्यक्तीमध्ये म्हणत होता की थांबा, तो JR मध्ये काही प्रश्न आहे, तर त्यावेळी मनोज जरांगे बोलता बोलता बोलून गेले, यार तू गप, तू लोणावळ्याच्या वेळेस पण मागच्या वेळेस हेच केलं होतं, कुणाच तरी फोन येतो आणि मग तो असं असं करतो. त्या व्यक्तीला बोलून दिलं गेलं नाही. तिथे पहिली भूमिका जी होती ती मनोज जरांगेंच्या त्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह तयार करणारी ठरली. पण मी तेच म्हणेल की परिस्थिती त्या ठिकाणची तशी झालेली होती.
आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, बावचळ करू नको. काय म्हणणार तो? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली की तो आहे माग? आणि मग आता काय म्हणलं, तू का सरडेल डोक्याचा आहे का काय आहे का? तुला JR कळत का? JR कुठून आणलं रे, कुठं लय? तुला JR कळतो का?
दुसरी गोष्ट अशी की यावेळी जेवढ्या मागण्या त्यांच्या होत्या, दोन, मराठा हाच कुणबी एक आणि सगळे सोयऱ्यांच्या बाबत दोन, या दोन्ही गोष्टींसाठी वेळ मागितला आणि मनोज जरांगेंनी तो वेळ दिला, जे की मनोज जरांगे ठरवून आले होते की यावेळी वेळ मिळणार नाही. त्यामुळे सध्याच्या घडीला मनोज जरांगेंनी फक्त मराठवाडा याला फर्स्ट प्रायोरिटी दिली, ती योग्यच होती. ही मागणी सगळ्यात मोठ्या प्रमाणावर मराठवाड्यातून आहे. हे आंदोलन सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती मराठवाड्याने आधी उभं केलं आणि मग पश्चिम महाराष्ट्र त्यामध्ये भागीदार झाला. पण सध्याच्या घडीला हैदराबाद गॅझेटचा जो मुद्दा होता की तो हैदराबाद गॅझेटमध्ये फक्त लोकसंख्या आहे, हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी नाही आहेत नावानिशी. पण जे त्याला ऑप्शन जो आहे की नोंदी नसू द्या, संख्या असू द्या, तुम्हाला फक्त हे सिद्ध करायचं आहे की आमचं कुळ, आमचे पूर्वज 1901च्या आधीपासून मराठवाड्यामध्येच राहत आहेत. हे जर तुम्ही तुमचे सातबारे उतारे जे जुन्या काळचं असेल ते दाखवू शकले तर तालुका स्तरीयवरती जी शिंदे समिती काम करणार आहे तिथून मार्ग निघेल. पुन्हा लक्षात घ्या, वेळ खाऊ आणि लॉंग टर्मची प्रोसेस आहे. आता फसलो की फसवलं गेलंय हे जेव्हा हे आंदोलन हायकोर्ट म्हणजे जे सरकारने जे GR काढले त्याला जेव्हा हायकोर्टात सुप्रीम कोर्टात चॅलेंज होईल तेव्हा कळणार आहे की यातल्या त्रुटी काय आहेत ॲक्च्युअल. कारण सुप्रीम कोर्टामध्ये एखाद्या व्यक्तीने जर समजा मर्डर केला असेल तर त्याच्या बाजूनेही तो निर्दोष आहे असाच वकील लढतो आणि विरुद्ध पार्टीचा सुद्धा तो खुनी आहे या बाजूनेच युक्तिवाद करतो, बरोबर आहे. मग त्यावेळी दोन्हीही वकील ज्याच्या त्याच्या जागेवर बरोबर आहेत अशीच भूमिका मांडतात. अगदी या सध्याच्या घटनेला सुद्धा तेच लागू होणार आहे की सरकारने काढलेला GR कसा चुकीचा या बाजूनेही वकील तो त्याच्या जागेबरोबर आहे असं दाखवणार आणि हा GR कसा योग्य आहे याबाबत सुद्धा सरकार भूमिका मांडणार. जे काही असेल हायकोर्टाचं तर टेन्शन घेऊ नका, कारण या 4-5 दिवसांमध्ये जेवढं घडलंय सरकार ज्या मुद्द्याला फेवर करेल त्याच बाजूने निर्णय येऊ शकतो असा अंदाज आहे. त्यामुळे जी लढाई असणार आहे ती सुप्रीम कोर्टातील असणार आहे. हाती आपल्या बरंच काय पडलंय हेही लक्षात घेण्यासारखे की अनेक लाखो मराठे जे आहेत ते कुणबीत जात आहेत. किचकट आहे, मेंटली हॅरॅसमेंटची प्रोसेस आहे, पण होणार आहे. त्यासाठी तशी तरतूद केली जाणार आहे. आणि मनोज जरांगेंनी सांगितले तसं होत नसेल तर विखे पाटील तुमच्या घरापुढेच आता डायरेक्ट जीव देतो, ह्या भाषेत ते बोलले. त्यामुळे सरकारनं जे सुरुवातीपासूनची सरकारची भूमिका लक्षात घेतली तर आम्हाला जे करायचंय ते कायद्यात बसेल आणि टिकेल असं करायचंय, ही भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे कायद्यात टिकेल याची व्यवस्था सरकारकडून करण्यात आली. आता त्याला प्रतिवकील जो आहे तो विरोध करणारच आहे. या गोष्टी कोर्टात गेल्यानंतरच ॲक्च्युअल काय घडल्यात त्या समजू शकताय. पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सध्याच्या घडीला ज्या आंदोलकांचा यामध्ये जीव गेला आहे त्यांच्या घरच्यांना मदत भेटली, मान्य केली पाहिजे, भेटणार आहे, फुल ना फुलाची पाकळी काहीतरी भेटणार आहे. आता आपण अख्खी लढाई जी आहे ती जिंकले असं मराठा समाज समजत नाहीये. त्याची पहिली पायरी जी आहे ती तुम्ही क्रॉस केली असं म्हणायला जागा मिळते. आता या सगळ्या भूमिकांमध्ये मनोज जरांगेंवरती किती प्रश्न तयार होणार हे मॅटर करत नाही, पण वकिलांवरती प्रश्न नक्की तयार होणार. मनोज जरांगे त्या आंदोलनादरम्यान म्हणत होते, माने साहेब या तुम्ही बघा, गायकवाड साहेब तुम्ही या बघा. अनेक वकिलांनी, अनेक जुन्या नव्या अभ्यासकांनी जे आहे तो GR तपासला. आता त्यांना तितका वेळ दिला नाही दिला ही गोष्ट जी झाली ती डिबेटची झाली. पण जे कोणी फ्रंट नजर त्यावरती टाकतोय त्यांना जाणवतंय की याच्यात त्रुटी आहेत, पण अख्खा GRच बोगस हे असं होत नाही. आणि तसं असतं तर छगन भुजबळ जे म्हणतात की जसं आरक्षण दिलंय ते टिकणार नाहीये, म्हणजे थोडक्यात काय की आरक्षण भेटतंय हे त्यांनाही कळतंय. OBC पुन्हा कोर्टात जाण्याची भाषा करते. अर्थ हे काय, हैदराबाद गॅझेटरचा परिणाम होणार आहे, तो सरकारी मान्यता असणारं ते गॅझेट आहे आणि त्यामुळे त्याला चॅलेंज करणं सहजासहजी सोपं नसणार आहे. त्यामुळे काहीतरी भेटलंय, पण सगळंच भेटलंय का, तर त्याचं उत्तर आहे नाही. आता ज्या वकिलांनी ते GR बघितलाय ते वकिलांनी सुद्धा या गोष्टींना जिथे त्रुटी आढळल्या त्याला होकार कसा दिला हा वकिलांवर प्रश्न आहे. हात वर करणारे सगळेच होते, एकट्या जरांगेंना गृहीत धरू नका. हा थोडासा आणखी मनोज जरांगेंनी दम धरला असता, अजून 2-4 दिवसांचा नाही पण 1-2 तास जर तुम्ही विखे पाटलांना सांगितलं असतं तुम्ही तिकडे जाऊन बसा, आम्हाला एक बैठक घेऊ द्या, आम्ही काय आहे तो निर्णय घेऊ, तर तो थोडा वेळ भेटायला पाहिजे होता. ही एक भूमिका जी आहे ती तयार झाली. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.